नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी डिंगरीच्या भाजीची रेसिपी किंवा मुळ्याच्या शेंगांच्या भाजीची रेसिपी. बऱ्याच जणांना ह्या डिंगऱ्या किंवा मुळ्याच्या शेंगा त्याच्या उग्र वासामुळे आवडत नाही, पण आज अतिशय सोप्या आणि छान पद्धतीने मी ही भाजी दाखवली आहे. खाणारे ओळखू देखील शकणार नाही की ही डिंगरीची भाजी आहे, एवढी चविष्ट खमंग ही भाजी होते. चला तर बघूयात आता याची कृती. डिंगऱ्यांची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम डिंगऱ्या. डिंगऱ्या किंवा मुळ्याच्या शेंगा असं देखील याला बरेच जण म्हणतात. डिंगऱ्या स्वच्छ धुवून मी त्या कोरड्या करून घेतल्या आहे. आता आपण ह्या निवडून घेऊ. या प्रकारे ह्या डिंगऱ्यांचे असे तुकडे करून घ्या. विविध पदार्थ या डिंगऱ्यांचे करता येतात. तोंडी लावण्यासाठी देखील असे डिंगऱ्यांचे तुकडे करून त्यावर थोडं तेल आणि तिखट, मीठ, लिंबू घालून देखील खूप छान लागतात आणि डब्यासाठी अशी भाजी देखील खूप मस्त लागते. शक्यतो ताज्या आणि कोवळ्या अशा ह्या डिंगऱ्या घ्या. ह्या पद्धतीने सर्व डिंगऱ्या मी आता निवडून घेते. सर्व डिंगऱ्या निवडून झाल्या आहे. हे बघा, इथे कढईमध्ये साधारण 1 ग्लास पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं आहे. ह्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या डिंगऱ्या घालायच्या आहे. कधी कधी काही डिंगऱ्या अगदी जराट असतात, मग त्या नीट शिजत नाही, म्हणून आपण आधी पाण्यामध्ये त्या शिजवून घेऊ. डिंगऱ्यांच्या भाजीची ही रेसिपी आमच्या घरकामासाठी येणारी ताई राणी ताई हिची आहे. तिनेच मला ही भाजी शिकवली आहे आणि खूप आग्रह करून करायला लावली. मुलांना देखील खूप आवडली. आता आपण यावर झाकण ठेवू आणि ह्या डिंगऱ्या मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. डिंगऱ्या जर अगदीच ताज्या खूप कोवळ्या असल्या तर ही स्टेप करायची आवश्यकता नाही, तुम्ही ही स्टेप स्किप करू शकतात. इथे जर काही जाड जरट डिंगऱ्या असतील तर आपल्याला ह्या आधी शिजवून घेणं गरजेचं असतं. आणि ह्या प्रकारे तुम्ही पाण्यामध्ये ह्या डिंगऱ्या जर शिजवून घेतल्या तर डिंगऱ्यांचा जो उग्रपणा आहे तो देखील कमी होतो. बऱ्याच जणांना ह्याचा उग्रवास आवडत नाही, त्यांनी देखील ही स्टेप नक्कीच करा. हे बघा, डिंगऱ्या अगदी नीट शिजल्या आहे, छान मऊ झाल्या आणि यातील पाणी देखील पूर्णपणे आता संपलं आहे. खूप पाणी यामध्ये घालायचं नाही, अंदाजाने घाला, म्हणजे पाणी काढून टाकायची आवश्यकता नाही. पण ज्यांना उग्रपणा सहन होत नाही, आवडत नाही, त्यांनी यातील पाणी काढून टाकलं तरी चालेल. आता आपण ह्या डिंगऱ्या काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या घेऊया, चवीनुसार हिरवी मिरची, कोथिंबीर घेऊ, आणि पाणी न घालता ह्याचं वाटण करून घेऊया. लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं ह्या प्रकारे वाटण करून घेतलं. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालूया, हळद घालू, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण. हे वाटण आपण जरा परतून घेऊ. या भाजीमध्ये खूप कुठलेही मसाले वगैरे घालायचे नाही, अगदी साधी सोपी बेसिक साहित्यासह ही भाजी करा, म्हणजे ह्याची नैसर्गिक चव तुम्हाला मिळेल. लसूण मिरची जरा परतून झाली की आता यामध्ये ह्या शिजवलेल्या डिंगऱ्या घालू. चवीनुसार मीठ घालूया. जिरं मोहरी देखील याला घालायची आवश्यकता नाही. जिऱ्याची मोहरीची देखील वेगळी चव या भाजीमध्ये येते, त्यामुळे साधी सोपी सरळ अशीच करा. आता आपण यावर झाकण ठेवू आणि याला 1-2 वाफ काढून घेऊया. डिंगऱ्या आधीच शिजल्या आहे, पण मसाल्यांसोबत अजून थोडा वेळासाठी परतून घेऊ. बघा भाजी किती मस्त शिजली, अगदी मऊ झाली आहे आणि कडेला तेल देखील सुटलं. आता सर्वात शेवटी यामध्ये 2 टेबलस्पून जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू. जाड जाड कूट घाला, ह्याचं टेक्स्चर खूप मस्त येतं. शेंगदाणे अगदी ताजेच खमंग भाजून घ्या आणि यामध्ये घाला. अजून 1-2 मिनिटासाठी असंच आपण हे परतून घेऊ. भाजी मी 2 मिनिटासाठी परतून घेतली. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्वात शेवटी कोथिंबीर घालू, मिक्स करूया. गरमागरम खूप चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी डिंगऱ्यांची सुकी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळी भाकरी बरोबर खाऊन बघा किंवा वरण पोळी बरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी करून बघा, मस्त लागते. डब्यामध्ये नेण्यासाठी देखील मस्त पर्याय आहे. हिवाळ्यातील सीझनल रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.